खेडमधील तणावपूर्ण परिस्थिती आटोक्यात आणण्यासाठी खेडमधील नागरिकांनी पोलीस प्रशासनाला निवेदन दिल्यानंतर ॲडिशनल SP Gaikwad madam यांच्या अध्यक्षतेखाली शांतता कमिटीची बैठक संपन्न झाली. यावेळी त्यांनी संशयितांना ताब्यात घेत कारवाई सुरू करू अशी माहिती ॲडिशनल SP Gaikwad madam यांनी दिली. त्यानंतर खेड शहरातून रूट मार्च काढत जनजागृती करत शांतता आणि सुव्यवस्था राखा असा संदेश देण्यात आला. रामजन्मभूमीत झालेल्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानंतर दोन समाजामध्ये तेढ निर्माण झालेली पाहायला मिळाली आणि याच पार्श्वभूमीवरती खेडमध्ये देखील दोन समाजामध्ये तेढ निर्माण केली जात असल्याने संपूर्ण परिस्थिती नेटाने हाताळण्यासाठी खेड प्रशासनाला निवेदन सादर करण्यात आले होते. त्याच पार्श्वभूमीवरती हा रूट मार्च काढण्यात आला. भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या 74व्या वर्धापन दिनानिमित्ताने 26 जानेवारी 2024 रोजी सकाळी 9:15 वाजता तहसीलदार कार्यालय खेड येथे ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न होईल. खेडचे उपविभागीय अधिकारी तथा उपविभागीय दंडाधिकारी डॉक्टर जैसमीन यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न होईल. तरी ध्वजारोहणाच्या समारंभास आपण आपली उपस्थिती दर्शवावी असे आवाहन तहसीलदार सुधीर सोनवणे यांनी खेडवासियांना केलंय. खेड काउन्सिलिंग फाउंडेशन यांच्यातर्फे देशभक्तीपर गीत गायन स्पर्धा आयोजित करण्यात आल्या. प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला म्हणजेच आज संध्याकाळी 25 जानेवारी रोजी संध्याकाळी 5:30 वाजता मुकादम लँडमार्क तीनबत्ती नाका खेड येथे देशभक्तीपर गीत गायन स्पर्धा संपन्न होतील. तरी आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आवाहन खेड काउन्सिलिंग फाउंडेशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट परवेज महाडिक यांनी केलंय. भारतीय प्रजासत्ताक दिनाचा 74वा वर्धापन दिन 26 जानेवारी 2024 रोजी साजरा होणार आहे. तर या दिवशी खेड नगर परिषदेतर्फे ध्वजारोहणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. खेडचे उपविभागीय अधिकारी तथा उपविभागीय दंडाधिकारी डॉक्टर जैसमीन यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न होईल. तरी यावेळी सकाळी 7:30 वाजता खेड नगर परिषद कार्यालयामध्ये आपण सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन खेड नगर परिषदेचे मुख्याधिकारी प्रसाद शिंगटे यांनी समस्त खेडवासियांना केलंय. दिल्ली येथे 26 जानेवारी रोजी होणाऱ्या प्रजासत्ताक दिनाच्या परेडमध्ये भारताच्या विविध भागातील 100हून अधिक महिलांच्या पारंपरिक वाद्यवादनाने सुरुवात होणार आहे. सुमारे 1500 महिला नर्तकींचा सांस्कृतिक कार्यक्रम यावेळी सादर होणार आहे. या कार्यक्रमात लांजामधील शिवगंध प्रतिष्ठानचे कलाकार ढोलवादक अंकिता जाधव, अनुष्का जाधव, आदित्य कांबळे यांची निवड झाली आहे. तरी डॉक्टर संध्या पुरेचा यांच्या मार्गदर्शनाखाली SNAचे अध्यक्ष आणि देवेंद्र शेलार यांच्या टीमचे नृत्य दर्शन होणार आहे. महिला वादकांच्या टीममध्ये रत्नागिरी जिल्ह्यातील 24 मुलं सहभागी होणार आहेत. यामध्ये शिवगंध प्रतिष्ठान ढोलताशा पथकातील 2 मुली आणि 1 मुलगा असा समावेश आहे. तरी उद्या 26 जानेवारी रोजी दूरदर्शनवरती सकाळी 10 ते 12 या वेळेत या कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण आपल्याला घरबसल्या पाहता येणार आहे. राज्याचे उद्योग मंत्री आणि शिवसेना शिंदे गटाचे नेते तसेच रायगड रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांची तब्येत बिघडली आणि त्यांना मुंबईतील लीलावती रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मंत्री उदय सामंत यांना उच्च रक्तदाबाचा त्रास जाणवल्याने त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलं. डॉक्टरांनी दिलेल्या माहितीनुसार सध्या उदय सामंत यांची प्रकृती स्थिर आहे, तरी त्यांच्यावर उपचार देखील सुरू आहेत. भावनगरच्या वरिष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर मोनिका कवळे यांच्या माध्यमातून कोकणातील मच्छीमारांसाठी दापोली तालुक्यातील दाभोळ येथील भीव बंदरात पहिल्या वहिल्या शेवाळ शेती प्रकल्पाची मुहूर्तमेढ रोवण्यात आली आहे. या प्रकल्पामुळे कोणत्याही प्रकारचे प्रदूषण न होता माशांना खाद्य म्हणून शेवाळ उपयुक्त ठरणार आहे. माशांची पैदासही वाढणार असल्याने मच्छीमारांना याचा चांगलाच फायदा होणार आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या मच्छीमारांची आर्थिक उन्नती साधण्यासाठी प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेतून राबवण्यात येणारा हा प्रकल्प कोकणातील मच्छीमारांसाठी किफायतशीरच ठरणार आहे. या प्रकल्पाअंतर्गत मच्छीमारांना सर्वप्रथम समुद्र शेतीचं प्रशिक्षण दिलं जातं. अगदी एका दिवसात किंवा 5 ते 6 तासात देखील हे प्रशिक्षण पूर्ण होऊ शकतं. त्यानुसार दाभोळ भीव बंदरात मच्छीमारांना प्रशिक्षण देण्यात आले. गुजरात आणि तमिळनाडू येथे यासारखे प्रकल्प यशस्वी ठरल्यानंतर आता कोकणातील मच्छीमारांसाठी सर्वच दृष्टीने उपयुक्त ठरणाऱ्या या प्रकल्पाची मुहूर्तमेढ आता रोवण्यात आली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील खवटी सातपानेवाडी माडवणी येथे निसर्गरम्य वातावरणात सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या नवसाला पावणारी श्री माडवणी देवीचे अतिशय पुरातन, जागृत आणि पंचक्रोशीत प्रसिद्ध असलेलं एक मंदिर आहे. 2008 साली या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला. तरी यंदा मंदिराचा 17वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जाणार आहे. तरी याच निमित्ताने वर्धापन दिनानिमित्ताने 27 जानेवारी 2024 रोजी सत्यनारायणाची महापूजा आयोजित करण्यात आली आहे. माडवणी देवी मंदिर कमिटीतर्फे या दिवशी विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. 27 जानेवारी रोजी सकाळी 7 ते 8 या वेळेत हरिभजनकार विनोद तुकाराम शेलार आणि पत्नी विद्या विनोद शेलार यांच्या हस्ते देवीला अभिषेक करण्यात येईल. 8 ते 10 या वेळेत सत्यनारायणाची महापूजा आणि मग 10 ते 12 या वेळेत सामुदायिक भजन आयोजित करण्यात आले. दुपारी 12 ते 12:30 या वेळेत महिला मंडळाचा हळदी कुंकू समारंभ संपन्न होईल आणि त्यानंतर 12:30 ते 1 या वेळेत मान्यवरांचा सत्कार समारंभ पार पडेल. दुपारी 1 ते 3 या वेळेत सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा आणि संध्याकाळी 6 ते 8 या वेळेत माडवणी देवी मित्र मंडळ तसेच ग्रामस्थ मंडळाचे सामुदायिक हरिपाठ संपन्न होईल आणि कार्यक्रमाची सांगता करण्यात येईल, अशी माहिती मंदिर प्रशासनातर्फे देण्यात आली आहे. खेड शहरातील श्री देवी चौंडेश्वरी मातेच्या नवरात्रोत्सवाचा आजचा शेवटचा दिवस. भाविकांनी या नवरात्रोत्सवाला आपली उपस्थिती दर्शवत देवीची प्रार्थना केली आहे. आज 25 जानेवारी रोजी भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतलाय. याचबरोबर महिलांचा हळदी कुंकू समारंभ देखील मोठ्या उत्साहात पार पडला. संध्याकाळी रथयात्रा काढत या नवरात्रोत्सवाची सांगता करण्यात येईल, अशी माहिती मंदिर कमिटीमार्फत देण्यात आली आहे. तरी संध्याकाळी या रथयात्रेमध्ये भाविकांनी आपला सहभाग दर्शवावा असे आवाहन देखील करण्यात आले आहे.